सरपंच पदाच्या खुर्चीसाठी नव्हे तर गावच्या विकासासाठी निवडणूक आखाड्यात, त्यामुळे आमच्या पॅनेलचा विजय निश्चित. सरपंच पदाचे उमेदवार शामराव पाटील यांचे प्रतिपादन. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. काळजवडे सरपंच पदाची खुर्ची कोणाला मिळणार? ग्रामस्थांचे लागले लक्ष. विरोधी गटाच्या सरपंच पदाच्या उमेदवारांनी गावातील वन समिती व पाणलोट समितीचे अध्यक्षपद तसेच ग्रामपंचायत सरपंच म्हणून काम करण्याची संधी ग्रामस्थांनी वारंवार त्यांना दिली आहे. तरीही त्यांना खुर्चीची हाव सुटलेली नाही. सगळी पदे त्यांनाच का? त्यामुळे गावच्या विकासापेक्षा खुर्ची मिळवण्याचा त्यांचा स्वार्थ दडून राहिलेला नाही. काळजवडे, सुंबेवाडी, सावंतवाडी व कांडरवाडी येथील स्वाभिमानी मतदारांना त्यांचा डाव कळलेला आहे. त्यामुळेच गावच्या सर्वांगीण विकासासाठी तरुणांनी माजी सरपंच पदासाठी उमेदवारी जाहीर केली असून आमच्या पॅनेलचा विजय निश्चित आहे, असे प्रतिपादन श्री ज्योतिर्लिंग युवक ग्रामविकास आघाडी व भारिप बहुजन महासंघ यांच्या संयुक्त पॅनेलचे सरपंच पदाचे उमेदवार शामराव कृष्णा पाटील यांनी जांभळी कासारी खोरा न्यूजशी बोलताना केले. काळजवडे तालुका पन्हाळा येथील ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. यावेळी शामराव पाटील यांच्याशी निवडणुकीच्या रणसंग्रामाबाबत संवाद साधला असता ते बोलत होते. यावेळी लक्ष्मण कांडर, नानासो पाटील, आनंदा पाटील, नाथा सुतार, नारायण पाटील, रामचंद्र पाटील तसेच पॅनेलचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्योतिर्लिंग युवक ग्रामविकास आघाडी काळजवडे यांच्यामधून अ, सरपंच पदासाठी निवडणूक लढवत आहे.
काय विकासाचा अजेंडा काय आहेत तुमच्या?
अ, विकासाचा अजेंडा म्हणजे युवकांच्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र, काय सुसज्ज अभ्यासवर्ग इमारत आणि मुलांच्यासाठी खेळायला ग्राउंड, शाळेसाठी अ, नवीन शाळा, अ, महिन्यातून सगळे तरुण वर्ग गोळा करून एका जागी बसून त्याविषयी चर्चा करणे किंवा त्याच्यात असं मार्ग काढणे, असं आमचे एकंदरीत अ, हे आहे.
आता विरोधी तुमचे इलेक्शन एकंदरीत जे लागलेले आहे त्यामध्ये तुम्हाला जी मताधिक्य मिळणार किंवा तुमचं पॅनेल विजयी होणार याबद्दल आशा जी वाटत्या त्याबद्दल नेमकी कारणं काय आहेत?
हं. नेमकी करणं म्हणजे अ, जे तरुण वर्ग आहे ते पूर्णपणे शंभर टक्के माझ्या पाठीमागं आहे आणि ती सरपंच मी नाही, ती तरुण वर्ग सरपंच आहे आणि तिने ठरवून दिलेलं आहे की बाबा गेली पंचवीस वर्षे एकच माणूस का आज गावात पाणलोटचा आहे किंवा वन विभाग आहे, हे गेली प- पंचवीस तीस वर्ष एका माणसाकडेच आहे आणि त्या तरुण वर्गाला काय ते नको आहे की बाबा काहीतरी ह्याच्यात बदल पाहिजे, म्हणून तरुण तरुण वर्गाने एकत्र येऊन की अ, मला निवड केलेली आहे माझी आणि त्यांनी ठरवलेलं आहे की बाबा आपण याच्यात काहीतरी बदल करायचा.
हां. हां, सत्ताधारी आता सत्ताधारी सरपंच मालूबाई नाथा सुतार आहेत.
हम्म.
मग त्यांच्या कारभारात काय तुमचं मत कसं?
त्यांचं तिने बराच प्रयत्न केला, चांगली चांगली कामं पण आणल्यात. आज काळामास देऊळ आणले. फक्त त्यांच्याच माणसाने काय केले की ती कामातनी आडवं घ्यायचं, ती कामं करू द्यायची नाहीत पूर्णपणे. आणि अशामुळे त्या माणसाला कुठेतरी असं की कुठलंही काम चांगलं करायला गेलं, आज समाजात समाज मंदिरासाठी बांधायला गेले तिथं वाट न देणे, अशा गोष्टी तिने मुद्दामून अंतर्गत सांगून हे केल्या, थांबविल्या त्या गोष्टी.
ते त्यांच्याच माणसं म्हणजे कुणी नेमकं कुणी?
ती त्यांच्यातलीच ग्रुपमधली असतात ना, विरोध आता आता विरोधी गटातले.
म्हणजे आता विरोधी गटातले आता पॅनेलमध्ये आहेत त्या. हां, आणखीन काय सांगायचं तुम्हाला?
आणखीन काय नाही की आता आमची एक मराठी शाळा पण आहे, ती तिथं पण नाही व्यवस्था.
हां.
तिथं काही कामं आता केले ते वगैरे, आता म्हणजे स्वच्छता वगैरे, परत कंपाऊंड बांधणे हे चाललेलं आहे, पण इमारत अजून आहे त्या परिस्थितीत जुनीच आहे.
अं, का कांडरवाडी प्रभागमधील तानुबाई लक्ष्मण कांडर ह्या बिनविरोध झालेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे विरोधी गटातील माजी सरपंच वैशाली पाटील यांनी माघार घेतल्या, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हम्म. नाही, तिथं कसं आहे माहिती आहे काय, तिथं काय ती उमेदवार आमचाच आहे आणि बिनविरोध झाला तरी पण तो आमचाच.
हं. हां.
फक्त त्या काही गोष्टी आहेत ती त्यांना माहीत आहे की बाबा याला बिनविरोध आम्ही काय केला, कशामुळे केला, म्हणजे काहीतरी त्यांच्यावर दडपण असणार त्या गोष्टीचं, आणि ती तिन्ही उत्तर देणं सगळं फायद्यात होईल.
हं. कसलं दडपण? म्हणजे तुम्ही दडपण आणलं म्हणायचं की काय ब मताधिक्याचं त्यांच्यावर दडपण होतं, तुमचा उमेदवार निवडून येईल?
कशाला आम्ही दडपण आणू शकत नव्हतो ना, ते ना त्यांना माहीत आहे, ते ते टोटली ते विरोधक आमचे सांगतील की बाबा याला बिनविरोध करायचं कारण काय, असं त्यांच्याकडे दडपण असणार.
हां. हां. हां हां हां. मग एकंदरीत पॅनेलमध्ये तुमचं सर्व अ, स- एकूण सर्व सीटां सरपंच पदाचा उमेदवार एकंदरीत निवडून तुम्ही ताकदीनं येणार तुमच्याशी अपेक्षा आहे.
हो हो, येणारच की. आता एक विजय झाला म्हटल्यानंतर आता ते लक्षात आलेच असणार त्यांच्या.
हं, हं, हं.